नमस्कार मित्रांनो, आपण भरपूर गॅस ओटे बघितलेले आहे, पण आपल्याला आज माहिती आहे का गॅस ओटा दाखवतो मी कमी बजेटमध्ये. ज्या लोकांकडे आपलं बजेट राहत नाही किंवा आपल्याकडे खूप म्हणजे काही अडचण राहतात आणि त्या टायमाला आपल्याला गॅस ओटा बनवायचा राहते, पण गॅस ओटाचा जर का आपण बजेट जर का पाहतो म्हटलं तर कमीत कमी 25-30 हजार रुपयापर्यंत आपलं बजेट जातो. पण आपण त्यासाठी एक सर्वात बेस्ट आयडिया काढलेली आहे की त्यामध्ये आपण हे बघा, आपण पूर्ण खाली कडप्प्यातच बनवतोय, पण ज्या ठिकाणी आपण ग्रेनाइट टाकतोय त्या ठिकाणी आपण टाईल्सचा वापर करायचा. टाईल्स हे गॅस ओटा जर का आपण वापरलं तर ते काही फुटणार नाही किंवा काही होणार नाही आहे. टाईल्सचा वापर करायचा, सिमेंटची पॅकिंग द्यायची याला पूर्णपणे आणि समोरून गॅस ग्रेनाइटची पट्टी अशी लावायची. त्याने होतात काय की आपला जो बजेट आहे तो पूर्णपणे कमी होतो. जिथे आपल्याला माहिती आहे का 25 ते 30 हजार रुपये लागत आहे, त्या अर्ध्या किमतीमध्ये हा 15,000मध्ये पूर्णपणे गॅस ओटा रेडी होऊन जातो. हा 10 फुटाचा गॅस ओटा बनवूनही आम्ही फक्त माहिती आहे का 10 ते 12 हजार रुपयामध्ये आम्ही हा पूर्णपणे गॅस ओटा क्लिअर केलेला आहे. त्यामध्ये एक सुंदर